रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळपासूनच आज पावसानं जे असा जोरदार मारा केला आहे की बोलायचं काम नाही. सकाळपासून नुसताच पाऊस पाऊस पडतोय. मी बघा आता थोड्या वेळापूर्वी पाऊस उघडलाय. मी जर्किन घालोय अंगावर अंगावर जर्किन घालून आलोय आणि छत्री आणलेला आहे, पण पाऊस काय थांबायचा नाव घेना. आता थोडा थांबलेला आहे म्हणून शेळ्या बॅक साईडने येतात म्हणून मी उभा राहिलो. आणि शेळ्या आल्या की असं शेळ्या घेऊन जायचं आता हळूहळू हळूहळू निघायचं आपल्याला. आणि साडेचार वाजून गेलेले आहेत. हळूहळू आता पावसाचा अभाव आहे, लवकर जावं लागणार आहे का तर आता पाऊस परत आला तर अजून शेळ्या गाराटतील, म्हणून लवकर निघायचं. आणि पावसाचा जो मारा आहे मग कमीत कमी तीन ते चार दिवस सांगितलेला आहे आम्हाला पाऊसही पड लागणार आहे म्हणून. त्याचं नाव काय, डग म्हणून आहे, पंजाब डख. पंजाब डख याने सांगितलं की तीन ते चार दिवस पाऊस लागणार आहे. ते हवामान खात्याचा अंदाज सांगून त्यानं सांगितलेला आहे. तर असा जर तीन चार दिवस जर पाऊस लागला तर खूप मजा येणार आहे, खूप आणि खूप एन्जॉय होणार आहे तीन चार दिवस पाऊस लागला तर. का तर पिकं काढायला बी आता सोयाबीन हे काढायला येतील. सोयाबीन काढायला नंतर अजून खूप एन्जॉय होणार आहे आपला. सोयाबीन आता थोड्या दिवसात आणि एक चार दिवस आता हतका चालू झालेला आहे. हतक्याचा पंधरावडा असतो. ह्या पंधरा आज सो पंधरा दिवस असतात हतक्याचे. पंधरा दिवसात जर तुम्ही जर पेरणी हतक्याची शाळू वगैरे काय पेरला तर तो जात नसतं पीक आणि त्या पिकाला चांगला जोर लागतो हतकातल्या, एक सुद्धा पीक मरत नाही हतक्यातलं. त्यामुळं जेवढं होईल एवढं लोक सोयाबीन वगैरे काढून घेऊन चार दिवस तीन दिवस पाऊस दिला, आजचा एक दिवस गेला म्हणजे दोनच दिवस राहिला पाऊस. ह्या पाऊस गेल्यानंतर जेवढ्या लवकर होईल सोयाबीन काढायचे तेवढे लवकर सोयाबीन लोक काढून घेणार आणि रानं मोकळे करून लगेच हतक्याच्या तडाख्यातच शाळवाची पेरणी करणार आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल पाऊस जिरी जिरी पडतोय. मी आपल्या कान टोपी घालून आहे, खूप सकाळपासून खूप गार लागतंय आणि थंडीनं हुडहुड भरली होती मला सकाळी. पण का स्वेटर जर्किन घातल्यावरनं मऊमऊीत आहे, ते पाणी आज जात नाही त्याच्यात. आणि वरनं खूप गार लागलं सकाळी, वैरणीचं वैरण आणली ना सकाळी मी जाऊन हत्ती घास, तर मला खूप गार लागायला लागलं म्हणून मी शेडात गेलो. शेळ्यांच्याकडे त्यांना कानटोपी घातली आणि हे जे जर्किन घातलं हे जर्किन घातलं, हे जर्किन घालून मी आता शेळ्याकडे आलेलो आहे. आता वाजले तर साडेपावणे पाच वाजायला आहे. हळूहळू आता शेळ्या घराकडे घेऊन जायचं.
आणि घराकडे गेल्यानंतर शेळ्यांना एक पाजणं आणलं आहे मेंढराचं, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. एक दोन हजार रुपयाचं मी पाजणं आणले दिवशीतनं. आमचे मेंढरेवाले संतोष म्हणून संतोष सुभेदार हे आमचे दिवशीचे मेंढरेवाले, त्यांच्याकडून मी दोन हजाराचं पाजणं आणले. चांगलं मोठं आहे, मोठं धोटं पाजणं आहे. आता ते जायचं त्याला पाजायचं एका शेळीला आणि झाल्यानंतर रतीब ठेवायचा बकऱ्यांना आणि घरी जायचं. घरी म्हणजे कुठं एक घर तिथंच आहे शेजारीच आमचं. घरी जाऊन चाय वगैरे प्यायचा आणि निवांत व्हायचं. पण हे जर हा उद्योग आहे ना, रोजच्या रोज करावा लागतो शेळ्यासनी. रोज पाऊस असू द्या, ऊन असू द्या, वारा असू द्या, घेऊन जावं लागतं, हे चुकत नाही. हा व्यवसाय लय खतरनाक आहे. काही लोकांना मजा वाटते या व्यवसायाची, पण हा व्यवसाय जर तुम्ही मनापासून करणार असला तर त्या त्याला खूप मजा असते आणि खूप मनापासून करणार असलं तर त्याच्यात खूप फायदा आहे. फक्त करणारा माणूस पाहिजे. आता सध्या माझी बकरी काय जातात तीन चार तीन चार हजार रुपयाने खराब झालेत माझी बकरी. माझ्या बकऱ्यांना रतीब लावता लावला, माझ्याकडं मंडळी आमच्या आजारी असल्यामुळं पैसे राहिले नाहीत माझ्याजवळ, त्यामुळे त्यांना रतीब लावता जमला नाही. पण आता बकऱ्यांना आता इथून पुढची जी बकरी आहेत ती फुल तयार होतात, त्यांना रतिबाची गरज नसते. थोडं टॉनिक वगैरे पाजलं का नाही की मग बकरी तयार होतात चांगली आणि चांगला त्याच्यातनं आपल्याला प्रॉफिट भेटतं चांगलं. फक्त लक्ष ठेवायला लागतं बकऱ्यांच्यावर. तुम्ही जेवढं बकऱ्यांच्यावर चांगलं लक्ष ठेवू शकता तेवढं तुमचा प्रॉफिट असणार, आणि जेवढं दुर्लक्ष करणार तेवढं तुम्ही लॉसमध्ये असणार मित्रांनो. यासाठी मला बकऱ्यांच्यावर चांगलं लक्ष ठेवावं लागणार आता. आणि हे अडचणीतनं अडचणीच्या अडचणीचं जागा आहे, त्या अडचणीच्या जागेतनं याय जायचं म्हटलं की मला थोडंसं खाली बघायला लागतंय. तुम्ही म्हणत असेल असं का करते, खालीवर खालीवर बघते. अहो अडचण आहे, हत्तीग्रास आहे, हत्तीग्रास आहे बघा पाठीमागनं माझ्या शेळ्या आल्या तर तुम्हाला दिसत असतील इथे. मग त्याच्यानंतर जर हा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.